मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी लो बजेटमध्ये मोठी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. आजची आपली shetjamin तुम्हाला या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त शंभर मीटर आतल्या साईडला या ठिकाणी मिळणार आहे. ज्या प्लॉटला मालकाने या ठिकाणी अधिकृत विकत रस्ता घेतलेला आहे आणि पूर्ण मातीचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तुम्ही कोकणात जर एखादी शेती शोधत असाल आणि ती पण लो बजेट शेती शोधत असाल तर नक्कीच ही shetjamin तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचं क्षेत्रफळ हे अठरा एकर असून तुम्हाला बहुतांश हा सपाट आणि मातीचा भाग पाहायला मिळणार आहे. सुंदर प्लॉट आहे, थोडा डोंगराळ भागात प्लॉट आहे, पण लागवड योग्य आणि सुंदर लोकेशनला हा प्लॉट मिळणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त चारशे ते पाचशे मीटरवर आजचा आपला प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन पाहायला मिळेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटच्या बाजूला पावसाळी ओढाही पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला पाणी मुबलक मिळून जाणार आहे. सुंदर shetjamin आहे. आंबा काजू लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा हा प्लॉट तुम्हाला ठरणार आहे. तसेच तुम्ही इतरही लागवड करू शकता. फणस लागवड असेल, कोकम लागवड असेल, नारळ लागवड असेल इत्यादी फळझाडं, कोकणी फळझाडं तुम्ही यामध्ये लावू शकता आणि सुंदर फळबाग फुलवू शकता. सुंदर असा मातीचा आणि या ठिकाणी मैदानी प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. तसाच काही भाग हा डोंगराळ आहे. स्लाइटली थोडासा असा उतार तुम्हाला नॉर्मल उतार पाहायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी जे सी बीच्या सहाय्याने हा प्लॉट पूर्ण डेव्हलप करू शकता. असा प्लॉट आहे. सुंदर असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्लॉटवरून व्ह्यूही सुंदर प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सुंदर कोकणी व्ह्यू प्लॉटला आहे. तसेच वाडी वस्तीजवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी डेव्हलप करताना या ठिकाणी शेतमजूर मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटच्या कागदपत्रांचा विचार केला तर कागद हे पूर्ण क्लिअर आहेत. रिसेल प्लॉट आहे, सिंगल ओनर आजची shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा आजची आपली जमीन आहे. तसेच अधिकृत लिहून घेतलेला, विकत घेतलेला रस्ता आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. कायदेशीररित्या या ठिकाणी रस्ता घेतलेला आहे आणि तोही कटिंग करून या ठिकाणी मालकांनी ठेवलेला आहे. डेव्हलप करण्यासाठी अत्यंत सुंदर अशी shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. कोकणात तुम्हाला अशी मोठी जमीन पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. प्लॉट हा तुमच्या कामाचा आणि तुमच्या बजेटचा आहे.
मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर आजचा आपला प्लॉट तुम्हाला साधारणतः साडेतीनशे किलोमीटरच्या अंतरावरती जाऊ शकतो. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर आजचा आपला प्लॉट हा साधारणतः दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर आजच्या आपल्या प्लॉटपासून शंभर किलोमीटरच्या आतमध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. सुंदरसा प्लॉट आहे, लागवड योग्य हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, एक क्षेत्री अठरा एकर तीही लागवड योग्य shetjamin या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी विहीर बोरवेल केल्यास तुम्हाला पाणी मुबलक या ठिकाणी मिळेल. मातीचा प्लॉट आहे, डेव्हलप करू शकता असा प्लॉट या ठिकाणी मिळतोय, तोही माफक दरात. मित्रांनो, लांजा तालुक्यात प्लॉट आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील लो बजेट प्रॉपर्टीजमध्ये हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटच्या किमतीचा तुम्ही विचार करत असाल तर आजच्या आपल्या प्लॉटची किंमत ही प्रति एकर दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी मालक सांगता आहेत. तर नक्कीच तुमच्या बजेटमधला प्लॉट आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त प्रति एकर दराने आजची आपली shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही shetjamin आवडली असल्यास, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असल्यास लवकरात लवकर ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. लागवडीसाठी तुम्हाला माफक दरात प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला रस्ता अधिकृत मिळतोय, प्लॉट ही सुंदर मिळतोय, तसेच पाण्याची उपलब्धता या ठिकाणी नक्कीच होईल असा हा प्लॉट आहे आणि तुम्हाला मुबलक पाणी या प्लॉटला मिळेल, ज्याचा वापर तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेतजमिनीमध्ये नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टीज त्यांनाही आमच्याकडून पाहता येतील आणि खरेदीही करता येतील. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण पारदर्शक आणि तंतोतंत खरे व्यवहार पूर्ण करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही न काळजी करता आमच्यासोबत हे व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.